राम राम मंडळी, हे बैलगाडा क्षेत्र आहे आणि इथं रोज नवीन नवीन इतिहास घडतात असं म्हटलं तरी बी वावगं ठरणार नाही मित्रांनो. कारण आई एकविरा देवी केसरीच्या मैदानामध्ये नुकतंच गट संपलं होतं आणि सेमीफायनलच्या लढती चालू झाल्या होत्या आणि सेमी क्रमांक एक मध्ये सगळ्या बैलगाडा शौकीनांच्या आशा त्या नजरा तिकडे लागलेल्या होत्या की आता नक्कीच bakasur आणि mathur ही बाजी मारतील आणि फायनलसाठी पात्रता मिळवतील. पण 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 हे असं वारंवार म्हटलं जातं की हे बैलगाडा क्षेत्र आहे आणि इथं काय घडेल काय सांगू शकत नाही. तसंच काहीसा प्रकार आज घडला. एवढी मातबर बैल, एवढी दिग्गज बैल असताना देखील आज दोन नवीन चेहरे, नवीन म्हणू शकत आहेत बैलगाडा क्षेत्रातील, तेही मातबर बैलच आहेत. असे दोन बैल ते म्हणजे बगीरा आणि सिकंदर. उगलेवाडीकरांचा सिकंदर आणि चायना ग्रुप यांचा बगीरा या जोडीनं खऱ्या अर्थानं शेवटच्या क्षणाला बाजी मारली आणि निकाल घेतला आणि फायनलसाठी पात्रता मिळवली आणि bakasur आणि mathurला क्वार्टर फायनलवरच समाधान मानावं लागलं. खऱ्या अर्थानं खूप आशा होत्या बैलगाडा शौकीनांच्या, म्हणजे मलाही असं वाटत होतं की ही गाडी नक्कीच चांगल्या पद्धतीनं सेमीला ही परफॉर्मन्स देईल. पण म्हणतात ना, हे बैलगाडा क्षेत्र आहे, इथं कोणता बैल कधी वर चढ निघेल, कोणत्या बैलाचा ताव लागला असं सांगू शकत नाही. खऱ्या अर्थानं शेजारीच गाडी लागली होती बगीरा आणि आपल्या सिकंदरची, त्याच्यामुळे त्या गाडीही तेवढ्या ताकदीनं पळाली आणि शेवटच्या क्षणाला खऱ्या अर्थानं दोन्ही गाड्यामध्ये आटी आणि तटीची लढत झाली आणि त्या आटी आणि तटीच्या लढतीमध्ये बगीरा आणि सिकंदरनं बाजी मारली. खऱ्या अर्थानं बऱ्याच बैलगाडा शौकीनांचे जराशी कुठेतरी मन दुखावले असतील की आज ब bakasur आणि mathur एवढी मातबर बैल, म्हणजे एक बिनजोड शर्यतीचा बेताज बादशाह महाराष्ट्र केसरी असलेला बैल आणि एक दशमहिंद केसरी असलेला बैल, एवढी मातबर बैल जर एकत्र आले तर आज नक्कीच एक इतिहास घडेल. पण असं काही घडू शकलं नाही. म्हणजे ताकद चांगली लागली, बैल चांगली पळाली, बबलू चाचांनी गाडी चांगली हाकली, पण कार्तिक ड्रायव्हर कुठेतरी तिथं आज वरचढ ठरले असं म्हणलं तरी अवघड ठरणार नाही. आणि त्याच्यामुळंच बगीरा आणि सिकंदर यांनी बाजी मारली आणि जो जिता वही सिकंदर असं आपण वारंवार म्हणतो तसाच काहीसा प्रकार तर आजच्या मैदानातले सिकंदर म्हणजे से सेमीमधले बगीरा आणि सिकंदरच हे दिसले. नक्कीच त्यांचा आजचा पळ बघून असं कुठेतरी आशा वाटते की नक्कीच गाडी अजून फायनलला चांगल्या पद्धतीनं बगीरा आणि सिकंदरची ही पळेल, जेवढ्या ताकदीनं ती पळाली. नक्कीच मनापासून अभिनंदन करावं वाटतं. mathur आणि bakasur ही जोडी एकत्र आली, त्यामुळे त्या सगळ्या फॅन्सचं की त्यांनी नक्कीच ब- भरभरून आनंद लुटला असेल, कारण ही जोडी एकत्र पळणं म्हणजे एक सुवर्ण क्षण आहे आणि तो क्षण अनुभवता आला हेच आपल्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे असं म्हटलं तरी बी वावगं ठरणार नाही. पण मित्रांनो, गाडी कशी पळाली दोन्ही दोन्ही गाड्याबद्दल बोला, हे तर काही ब- बदल होत राहतं, सगळी बैलच आपल्या आहेत, त्यामुळे नक्कीच जरी ही bakasur mathurची हार झाली असली तरी पण सिकंदर आणि बगीराही चांगली पळाली, ह्याबद्दल ही कमेंट नक्कीच नक्कीच करा. राम राम, चला.